अरे होय ना, हे पण नवीन घर आहे, पण ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला मोठं नवीन घर मिळणार ना.
खरं मला एवढं टोल आवडते घर, एवढं मोठंच बास मला.
ह्याच्यापेक्षा अजून खूप मोठे असणार आहेत. 3 बेडरूम असणार आहेत.
खरं मला 2 बेडरूमच पाहिजे.
एक अरे 3 बेडरूम असणार, एक स्टडी रूम वेगळी असणार आहे, म्हणजे जवळजवळ 4 रूम असणार, हॉल वेगळा, किचन वेगळं, तुला खेळायला जागा जागा असणार सगळीकडे. मग होय, मग तुला एवढं छान आणि मोठं घर नको आहे?
दुसरीला गेल्यावर. नको, मला हे घर पाहिजे, मग मोठं घर नको.
पण तुला हेच घर का हवं आहे?
कारण हे घर लय चांगलं आहे.
ते पण चांगलं आहे.
मग हे घर माझे फ्रेंड्स आहेत.
मग तिकडे आपण जिकडे राहायला जाणार तिकडे पण फ्रेंड्स असणार आहेत ना, तिकडे नवीन फ्रेंड्स बनणार.
नाही, मला ही फ्रेंड्स आवडते असं ते लय मोठे असणार.
नाही, तुझं एवढे पण असणार ना तिथं, त्यात काय. आणि हे फ्रेंड्स पण इथंच राहणार नाही आहेत, ते पण दुसरीकडे जातील ना कधी ना कधी.
कुठं कुठं? मग हे सगळं घर सोडून जाणार का मम्मा?
त्यांना जिकडे हो, त्यांना जिकडे. आणि तसं पण आपण पप्पांची ट्रान्सफर झाल्यानंतर डायरेक्ट हे छत्तीसगड सोडून दुसऱ्या स्टेटमध्ये जाणार ना.
कुठले?
हं?
कुठले?
जिकडे पप्पांची ट्रान्सफर होईल तिकडे जाणार आपण.
आणि कोल्हापूरला कधी जाणार?
कोल्हापूरला आपण कधीच नाही जाणार. कोल्हापूरला आपण फक्त सुट्टीला जाणार, कारण पप्पांचं ऑफिस कोल्हापुरात नाही आहे.
अरे दुसऱ्या स्टेटला का जायचं?
अरे आत्ता नाही जायचं, जेव्हा ट्रान्सफर होईल तेव्हा जायचं ना. मग तुला इकडेच छत्तीसगडमध्ये आवडलंय का?
का होईल ट्रान्सफर? होय. असं.
काय छत्तीसगडमध्येच का आवडलं तुला? आणि ते पण ह्याच क्वार्टरमध्ये आवडले? हे काय आपलं स्वतःचं घर नाही आहे, हे काही सरकारी घर आहे. हे सरकारचं घर आहे, हे एक ना एक दिवस सोडावं लागतं आपल्याला.
का?
कारण हे सरकारचं घर आहे ना. आपली बदली झाली, आपण दुसऱ्या ठिकाणी गेलो की हे सोडायला लागणार ना आपल्याला. पप्पांना दुसरीकडे ऑफिस असणार ना पप्पांचं.
नवीन ऑफिस?
हां, मग सोडावं लागणार एक ना एक दिवस. काही आपण इथे कायमस्वरूपी राहणार नाही आहे याच क्वार्टरमध्ये आयुष्यभर. ठीक आहे.
नाही.
काय नाही, तुला इथे राहायचं आहे?
होय.
आयुष्यभर राहायचं आहे?
होय.
मला कारण फक्त दे, मगच मग मला कळेल तू असं का म्हणत आहेस.
का सांग?
कारण हे छत्तीसगड आहे.
हं.
तर इथं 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 चांगली स्कूल आहे.
अरे मग ह्याच्यापेक्षा पण अजून खूप छान स्कूल आहे दुसरीकडे पण. असं काही नाही इथेच चांगली स्कूल आहे. सगळ्या तशा स्कूल चांगल्याच असतात.
मला घर नाही जायचं, मला मला मेरा फ्रेंड नाही बनायचं. मेरा फ्रेंड नाही बनायचं इथं.
अरे असं नसते, जिकडे जाईल तिकडे फ्रेंड्स बनवायचे असतात. त्यात काही एवढं? आता तू कोल्हापुरात गेला होतास, मग तुझा देवांश फ्रेंड झाला नाही? तसं
खरं मला नाही बनायचं इथं.
तसं तू दुसरीकडे जेव्हा जाशील तेव्हा तिथं पण तुला नवीन फ्रेंड्स मिळतील.
मला नाही जायचंय घर.
पण तू जरी हे सोडून गेला नाहीस ना हे क्वार्टर ही, तर तुझे फ्रेंड्स पण काही ह्याच म्हणजे बिल्डिंगमध्ये राहणार नाही आहेत. त्यांना पण समजा दुसरी क्वार्टर मिळाली तर ते पण दुसरीकडे शिफ्ट होणार. मग तू काय करशील? त्यांना पण जेव्हा दुसरी क्वार्टर मिळेल ना तेव्हा ते लोक पण जाणार आहेत हे सोडून. ते काही इथं कायमस्वरूपी नाही राहणार. कळालं?
हं.
मग तेव्हा काय करशील? मग तू एकटाच राहशील. मग तेव्हा तर कोणच नसणार आहेत मग फ्रेंड्स तुझे. तुझे सगळे फ्रेंड्स दुसरीकडे राहायला जातील ना, नवीन घरामध्ये, मोठ्या घरामध्ये. मग तू एक इथेच राहणार मग. हे पण मोठंच घर आहे, पण आपल्याला ह्याच्यापेक्षा अजून जास्त मोठं मिळणार आहे. कारण पप्पांचं प्रमोशन झालंय. मग पप्पांचं प्रमोशन झालं की आपल्याला अजून मोठं, अजून मोठं असं घर मिळत राहणार. कळालं?
का?
का म्हणजे? तर पप्पांचं प्रमोशन झालं म्हटल्यानंतर.
मी तर कोण राहिले ना?
इथं बाकीचे दुसरे लोक राहायला येणार.
मस्त घाण बघायला येणार काय? हे असं पिशून हे केले.
असू दे ना, ते परत पेंटिंग करतील की. घर परत हे सरकारी घर असतं. मग हे जे लोक नवीन राहायला येतात त्यांना परत हे घर सगळं रंगवून वगैरे दिलं जातं. आणि प्रिशूने काय केलं, भिंतींवरती ड्रॉइंग केलंय. छोटी आहे ना ती अजून. मग ठीक आहे, ओके.
हं.
मिळाली तुझ्या प्रश्नांची उत्तरं?
नाही.
काय अजून प्रश्न आहेत तुझे?
हे सरकारी घर का आहे?
कारण पप्पा सरकारी नोकरी करतात म्हणून आपल्याला सरकारी घर मिळालंय राहण्यासाठी.
मग कोल्हापूरमध्ये स्कूल घ्या ना.
कोल्हापूरमध्ये पप्पांचं ऑफिस नाही आहे ना, त्यामुळे आपण कोल्हापुरात नाही राहू शकत.
मग पप्पा नाही तर सोडून जाऊया ना.
मग पप्पा एकटे राहू दे तिथं.
राहू दे तर.
आणि आपण कुठे राहणार?
कोल्हापूर.
पप्पांना करमणार नाही ना तुमच्याशिवाय.
असू दे.
मला पण आठवण येईल ना पप्पांची.
नाही.
काय नाही?
मला नाही येणार.
तुला नवीन घरात काय प्रॉब्लेम आहे? नवीन घर किती छान आहे, बघितलंस ना तू आत्ता मग?
तरी पण मला नाही जायचंय.
बरं ठीक आहे, चला आता ये झोपायला. उद्या स्कूलला पण जायचं ना सकाळी. ठीक आहे, या झोपा. प्रिशू बघ कशी झोपली. लवकर ये, नाही तर उद्या स्कूलला वेळ होईल मग जायला. ठीक आहे.
आणि बाकी स्कूलमध्ये फ्रेंड जिथं ते बाकीची
सगळेच दुसऱ्या स्कूलमध्ये जातील. ज्यांची जिकडे जिकडे ट्रान्सफर होईल ते वेगवेगळ्या ठिकाणी जाणार ना.
त्यांची ट्रान्सफर होणार?
ते असं मी नाही, मला सांगता नाही येणार तसं. जेव्हा होईल तेव्हा जातील.
जे जे सरकारी लोक करतात त्यांची ट्रान्सफर होतात काय?
हां, त्यांची ट्रान्सफर होत राहते. मग वेगवेगळ्या ठिकाणी जावावं लागतं आणि वेगवेगळ्या घरी राहावं लागतं, वेगवेगळ्या क्वार्टर्समध्ये राहावं लागतं, जी क्वार्टर मिळते त्याच्यामध्ये. ठीक आहे, चलो आ जाओ, सोते हैं.